नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया, आज मी बनवलेलं आहे गुळ खोबऱ्याची वडी. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि कमी वेळात खूप छान अशी वडी बनवलेली आहे. रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा इथे मी 2 नारळ वल्ले फोडून घेतलेले आहेत. असं त्याचं खोबरं काढून घेतलं आहे. खोबऱ्याच्या मागची अशी काळपट जी साल असते ती काढली नाही, तुम्हाला काढायची असेल तर काढू शकता. असं सोलून घेतलेलं आहे, खोबरं काढून घेतलं आहे. हे बघा असं मी चिरून घेतले, बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. मी आता हे मिक्सरला बारीक करणार आहे. तुम्ही खिसून घेतलं तरी चालेल, पण खिसल्यावर असं मोठे मोठे तुकडे राहतात, त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि बारीक करताना मी एकदम मिक्सर असा फुल सोडायचा नाही, बंद चालू बंद चालू करत बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे असं सुटसुटीत, हे बघा सुटसुटीत असं खोबरं होतं. 2 वाट्या मी खोबरं घेतलेलं आहे काढून आणि त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. हे बघा आता एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घेणार आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे खोबरं बारीक करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे. एक 2 मिनटं हे परतून घ्यायचं आणि यामध्ये लगेच आता गूळ आपण टाकणार आहोत. मीडियम गॅसवर हे मिक्स करत मिक्स करत असं हलवत राहायचं. गूळ एकदम पातळ होईपर्यंत असं हलवून घ्यायचं बघा. एक 10 ते 15 मिनटंही मिक्स करून त्याच्यानंतर मी यामध्ये काजू, बदाम, मनुके टाकलेले आहेत. जोपर्यंत घट्ट होत नाही, एक जीव ह्याचा एक गोळा होत नाही तोपर्यंत हे हलवत राहायचं. या पद्धतीने वड्या करून बघा एकदा तुम्ही, मस्त लागतात. हे बघा पूर्ण असं एक जीव झालेलं आहे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. मग एका प्लेटमध्ये मी तूप घेतलेलं आहे. प्लेटला आतून तूप लावून घ्यायचं पूर्णपणे, म्हणजे वडी निघताना सहज निघते, चिटकत नाही खाली. पूर्ण प्लेटला असं तूप लावून घ्यायचं, कडेला पण लावून घ्यायचं. याच्यामध्ये आपण जे आता गरम केलेलं होतं खोबरं, गूळ ते सर्व काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये आणि असं पूर्ण पसरून एक प्लेन करून घ्यायचं आहे बघा.
अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता मी बघा चाकूच्या साहाय्याने असं कट करून घेणार आहे. गरम गरम आहे तोपर्यंत हे असं चाकूने असं कट होतं, नंतर थंड झाल्यानंतर कडक होतं, त्यामुळे होत नाहीत असं. मग असं पूर्ण आपल्याला वड्या निघतील अशा कट करून घ्यायचं आहे. खूप छान होतात गुळ खोबऱ्याच्या वड्या, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा असं पूर्ण करून घेतलेलं आहे मी. आता हे 2 ते 3 तासासाठी झाकून ठेवायचं बाजूला. बघा छान अशा कडक झालेल्या आहेत. 3-4 तासानंतर मी बघितल्या तर एकदम घट्ट झालेल्या आहेत. आता आपल्याला एक एक वडी अशी बघा काढून घ्यायची आहे. बघा मस्त झालेत वड्या, एकदम कडक झालेल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.